नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवीन अभ्यासक्रम इयत्ता पहिली मराठी बालभारतीच्या पाठ्यपुस्तकातील पाठ दुसरा चित्रगप्पा पाहणार आहोत. तुम्हाला गप्पा करायला आवडतात की नाही? चला तर मग पाहूया चित्रगप्पा. या ठिकाणी अतिशय सुंदर असं चित्र आपल्याला दिसतंय. त्या चित्राचं तुम्ही निरीक्षण करायचं आहे आणि या चित्रात काय काय दिसतंय ते सांगायचं आहे. आपल्याला सर्वात आधी या ठिकाणी एक छानसं घर दिसतंय आणि हे घर आहे कौलारू. या घराच्या आतमध्ये एक घड्याळ दिसते आणि कपाटावरती एक फुलदाणी ठेवलेली दिसत आहे. दाराला फुलांचं तोरण लावलेलं आहे आणि दाराच्या समोर या ठिकाणी आपल्याला लसूण टांगलेले दिसत आहे. आणि ही आहे खिडकी, ती स्वयंपाकघराची खिडकी आहे आणि ओट्याच्या बाजूला सायकल ठेवलेली दिसत आहे. येथे तीन आजोबा चहा पीत बसलेले आहे आणि ते एकमेकांशी गप्पा करताय. त्यांच्या बाजूला एक कुत्रा पण बसलेला आहे. स्टूलवरती कपबशी ठेवलेली आहे आणि हे आजोबा कशावरती बसलेले आहेत तर ते खुर्चीवरती बसलेले आहेत. आजोबांच्या समोर आपल्याला कोंबडीची पिलं दिसत आहे. हा कोंबडा, कोंबडी आणि ही तिची पिल्लं दाणे टिपताय आणि ही लहान मुलं गोट्या खेळताय. ही छोटी मुलगी त्या मुलाची गंमत बघते. ह्या आहेत चिमण्या. काही चिमण्या पाणी प्यायला आलेल्या आहेत आणि काही चिमण्या ह्या दाणे टिपताय. आता आपण पुढील चित्र पाहूया. या चित्रामध्ये या आजी तुळशी वृंदावनासमोर उभ्या राहून तुळशीला नमस्कार करताय. तुळशी वृंदावनाच्या आजूबाजूला छानशी सुरेख अशी रांगोळी काढलेली आहे. आता आपण पुढील चित्र पाहूया. या चित्रामध्ये ही स्त्री किंवा ही आई या लहान मुलीची वेणी घालताना दिसत आहे आणि या मुलीच्या समोर आरसा आणि कंगवा ठेवलेला आहे.
या ठिकाणी आपल्याला ओट्यावरती काही सामान ठेवलेला दिसतोय आणि ओट्याच्या खाली मनीमाऊ दूध पिताना दिसते. दिसते ना तुम्हाला? या ठिकाणी ही जी स्त्री आहे किंवा आपण हिला काकू म्हणूया, या काकू ह्या रोपांना पाणी टाकताय. ही आहेत गुलाबाची रोपं. कसली रोपं आहेत ही? गुलाबाची. आणि येथे आपल्याला काही झाडं दिसत आहे. ही आहे वांगी, ही आहे टोमॅटो आणि ही आहेत मिरचीची झाडं. आपल्या शाळेमध्ये जशी परसबाग असते ना, अगदी तशीच परसबाग या ठिकाणी आपल्याला दिसते. हे आहे बकरीचं पिल्लू, ते हिरवं गवत खातंय. ही आहे गाय, ही गाय देखील हिरवा चारा खाते. आणि बाजूला हे जे काका बसलेले आहेत ना, ते या पिल्लाला गोंजारत आहे. हे आहे गाईचं वासरू आणि ही पाण्याने भरलेली बादली आपल्याला दिसत आहे. आता पुढील चित्र पाहूया. या चित्रामध्ये आपल्याला गवताची झोपडी दिसत आहे. काय दिसतंय? गवताची झोपडी. नंतर हे बाजूला डोंगर आहे आणि सूर्य देखील आपल्याला या ठिकाणी दिसतोय आणि या झोपडीच्या बाजूला झाड आहे. ट्रॅक्टरवरती कोण बसलेलं आहे रे? ते आहेत बाबा. ह्या काकांशी ते बोलत आहे. हे जे बाजूला तुम्हाला शेत दिसतंय ना आजूबाजू, ते कसलं शेत असेल बरं? तर ती आहे केळीची बाग आणि या शेतीला लाकडाचं कुंपण केलेलं दिसतंय. मुलांनो, आता आपण या चित्राविषयी गप्पा मारलेल्या आहेत, तर मी तुम्हाला यावर आधारित काही प्रश्न विचारते, त्याचे उत्तर तुम्हाला द्यायचे बरं. या कुटुंबात कोण कोण आहेत? आजी, आजोबा, आई, बाबा, काका, काकू आणि लहान मुलं. आता पुढील प्रश्न पाहूया. या कुटुंबातील व्यक्ती कोणकोणती कामे करत आहे? आजोबा चहा पित आहेत, आजी तुळशीला नमस्कार करते, आई लहान मुलीची वेणी घालते, काकू झाडांना पाणी टाकते, काका गाईला आणि वासराला चारा खाऊ घालताय आणि बाबा ट्रॅक्टरवरती बसलेले आहेत किंवा ट्रॅक्टर चालवत आहेत. मुलांनो, या चित्रामधील तुम्हाला सर्वात जास्त कोणतं चित्र आवडलं ते तुम्हाला सांगायचं आहे आणि तुमच्या कुटुंबाविषयी माहिती देखील तुमच्या वर्ग शिक्षकांना सांगायची आहे.